तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की शिरंबे मैदानामध्ये वेगाचा शेवट पंचमेंदी केसरी सर्जा कोणत्या गटात पाहिला आणि गटपास झाला की नाही, तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस आज शिरंबे ते भव्य ओपनचे जंगी मैदान हे पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये प्रमुख आकर्षण म्हणून मोठा सोन्या पन्नास पन्नास, सुंदर उर्फ बॉस आणि कोल्हापूरचा हरण्या देखील आला आहे. तसेच मित्रांनो, आज ह्या मैदानामध्ये आपल्याला सुंदर आणि मोठा सोन्याचा एक फेरा देखील पाहायला मिळणार आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की सर्जा नेमकं कोणत्या गटात पाहिला, तर ह्या मैदानामध्ये आपल्याला पंचमेंदी केसरी वेगाचा शेवट सर्जा हा गट क्रमांक बत्तीसमध्ये पळताना दिसला. पण मित्रांनो, आज देखील आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाची गटालाच हार झालेली आहे मित्रांनो. पण काही हरकत नाही, लवकरच आपला सर्जा आपल्याला कमबॅक करताना दिसेल. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये कमबॅक अशी एक कमेंट देखील करा. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.